नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. तर तुमच्या सगळ्यांवर स्वामींचा कृपा, आशीर्वाद, कृपादृष्टी कायम असू दे ही स्वामी चरणी प्रार्थना करते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला थंबनेलमधून कळालाच असेल की आज आपण कोणत्या विषयावर बोलणार आहोत. तर आपण स्वामींची उपासना करतो, पारायण करतो, माळ जपतो, भरपूर गुरुवारचे उपवास करतो, भरपूर आपण स्वामींची भरपूर सेवा करतो, रोज 3 अध्याय वाचतो, 11 माळी ओढतो, प्रत्येक वेळी आपल्याला जसं जमेल तसं आपण स्वामींचे पारायण करतो, गुरुचरित्राचे पारायण करतो, गुरुवारचे उपवास करतो, 21 करतो, 11 करतो, कोणी 9 करतं. तर एवढं करूनही स्वामींची आपल्याला प्रचिती का येत नाही हा सगळ्यांनाच प्रश्न पडलेला असतो की आपण बाबा मनाने सगळी सेवा स्वामींची करतो, मनापासून करतो, पण आपल्याला त्या गोष्टीची आपल्याला जे पाहिजे ते मिळत का नाही आहे, स्वामी आपल्याला प्रचिती का देत नाही आहे, स्वामी आपली इच्छा का पूर्ण करत नाही आहे. तर ह्याच विषयावर आज आपण बोलणार आहोत. तर swami prachiti का देत नाही आहेत? तर होतं असं की आता आपण जी काही स्वामींची सेवा करतो, जे काही आपण पारायण म्हणा किंवा उपवास म्हणा किंवा 11 माळी ओढणं किंवा दुसरी कुठली सेवा, जे काही आपण स्वामींचं करतो, तर त्यामागे काही ना काही तर आपण अपेक्षा ठेवतो की स्वामी माझं हे करा, स्वामी माझं ते करा. तुम्ही न काही मागता पण कधीतरी स्वामींची सेवा करून बघा, किती त्या गोष्टी तुम्हाला समाधान वाटतं. तर swami prachiti का देत नाही? तर आपले काही तर प्रारब्ध असतात, आपले काही तर कुकर्म असतात की त्यामुळे स्वामींना त्या गोष्टी ज्या काही तुमच्या इच्छा आहेत, जर तुमच्या चांगल्या इच्छा कुठल्या असतील तरच ते स्वामी पूर्ण करतात. वाईट जर काही इच्छा तुमची असेल तर ते स्वामी कधीच तुमची पूर्ण करणार नाही. ज्या काही तुमच्या चांगल्या इच्छा असतील जर ते तुमच्या पूर्ण स्वामी करत नसतील तर ते आपले काही तर प्रारब्ध असतील. आपण ह्या जन्मी काही पाप केलं नाही, आपण ह्या जन्मात आपण सरळ मार्गाने राहिलोय, सरळ मार्गाने आपण चाललोय, पण आपल्या मागच्या जन्मीचे काहीतरी आपले पाप असतील किंवा आपल्या मागच्या जन्मीचे काहीतरी कुकर्म असेल की आपण तेच घेऊन ह्या जन्मी आपण परत जन्म घेतलाय, तर त्याची आपल्याला परतफेड करायला नको आहे का? त्या पापाची पूर्णपणे परतफेड झाल्याशिवाय आपल्याला पुण्य आपल्या भागी आपल्या नशिबात पुण्य येणार नाही. तर मागच्या जन्मीचे पाप आपण सगळे फेडलेच पाहिजेत ना, तरच आपल्याला पुण्याचा मार्ग दिसेल. तर त्यासाठी आपण म्हणतो की एवढी सेवा करतोय, एवढं हे करतोय, तरी स्वामी आपल्याला प्रचिती देत नाहीत. तर आपले पाप एवढे आहेत की स्वामींच्या आपण तुम्ही म्हणताय तसं जवळ जाऊ शकत नाही आपण. स्वामी पाहिजे तो फळ आपल्याला देत नाहीत, कारण की आपल्या पापाचा पारडा एवढा जड आहे की आपल्या पुण्याच्या पारड्यात आपल्या ज्या काही इच्छा आहेत ते घालण्यासाठी स्वामींना वेळ लागतोय.
आपण व्यवस्थित राहिलोय, आपण कुणाचं वाईट चिंतत नाही, आपण कुठलं वाईट करत नाही, तरी पण आपल्या वाट्यालाच असं का? तर आपले काही तर प्रारब्ध असतात, त्या प्रारब्ध आपले स्वामी घडवून घेत असतात. तर त्यामुळे आपल्याला प्रचिती देत नाहीत स्वामी. स्वामी आपली परीक्षा घेत असतात. स्वामी बघतात की माझा भक्त किती माझ्यावर विश्वास ठेवतोय, किती त्याचा विश्वास आहे, किती तो भक्तीत आहे. स्वामी फक्त भक्तीचे भुकेले आहेत. आपल्या भक्तीत भाव असायला हवा की आपण कशा प्रकारे भक्ती करतोय. आपल्या भक्तीत भाव असल्याशिवाय जसे आपले भाव असतील तसेच स्वामी आपल्याला त्याची प्रचिती देणार, त्याचं फळ आपल्याला देणार. आपल्या भक्तीत आपले भाव महत्त्वाचे आहे. ज्या भावाने आपण सेवा करतोय स्वामींची, तशीच प्रचिती आपल्याला देत जाणार स्वामी. तर आपण जे करतोय त्याचंच भोग आपल्याला भोगायला लागते, की दुसऱ्यांनी कुणी केलंय ते आपण भोगतोय असं नाही. आपल्याच कर्माचे फळ आहेत ते आपण भोगतोय. आपण पुण्यवान आहोत, आपण नशीबवान आहोत की आपण स्वामी सेवेत आलो आहे. ते आपण ह्या जन्मात जर तुम्ही सांगत असाल स्वामींना की स्वामी माझे जे काही प्रारब्ध आहे ते बास, आता मला चांगलं काहीतरी आयुष्य जगण्यासाठी मला चांगलं काहीतरी मार्ग दाखवा, जेवढं मी दुःख सहन केले तेवढं मला बास, यापुढे मला काही सहन करायचं नाही आहे आणि मला आता चांगले दिवस दाखवा, माझी इच्छा पूर्ण करा, तर ते पण स्वामी भक्तासाठी करू शकतात. ते पण स्वामी करणार तुमच्यासाठी. तुमची जर भक्ती एकदम श्रेष्ठ असेल, मनापासून तुम्ही करत असाल तर ते सुद्धा स्वामी तुमच्यासाठी करणार. पण जे तुमचे काही प्रारब्ध तुम्ही थांबवले आहेत, जे तुम्हाला आता ह्या जन्मी भोगायचे नाहीत, ते पुढच्या जन्मी परत तुमच्या समोर येतात, ते परत तुम्हाला पुढच्या जन्मी भोगायला लागते. तर त्यामुळेच जे काही आपल्याला आपले काही प्रारब्ध आहेत, आपले काही भोग आहेत, ते आपल्याला ह्याच जन्मी भोगून संपवायचे आहेत. तर आणि आपल्यासोबत स्वामी आहेत तर आपल्याला कुठलीही संकट येऊ दे, कसलेही भोग असू दे, कसलेही प्रारब्ध असू देत, स्वामी निश्चिंत आपल्या पाठीमागे स्वामी आहेत, तर ते निश्चिंतपणे तुम्ही ते भोग भोगून संपवा. तुम्हाला कुठलीच तुम्हाला भोग भोगलेलं ते जाणवणार सुद्धा नाही. आपल्यासोबत स्वामी आहेत तर ते भोग भोगवलेलं तुम्हाला जाणवणार सुद्धा नाही. तुम्हाला मी एक गोष्ट सांगते. एक म्हातारा असतोय, तो खूप वृद्ध झालेला असतोय. तर त्याची सेवा करण्यासाठी त्याचे शिष्य असतात, म्हणजे एक गुरुच असतो, त्याचे शिष्य असतात. तो खूप म्हातारा झालेला असतोय, पण नंतर तो अंथरुणात पडतो. थोडे दिवस त्याचे जे शिष्य असतात थोडे दिवस त्याची सेवा करतात, पण नंतर नंतर ते पण कंटाळा करायला लागतात की काय ह्याची रोज रोज उठून ह्याची काय ह्याची सेवा करायची, काय ह्याचं रोजचं हे करायचं, स्वच्छ करायचं, ह्याला बघायचं, सगळा दिवस ह्याच्याकडेच बघायचं, सारखा हा हाका.
तर काय ह्याचं रोजचं उठून हेच हेच करायचं, बास आता कंटाळा आलाय आम्हाला, आम्हाला जर हाका मारल्या वगैरे तर आम्ही तर जाणार नाही. पण तो जो गुरु असतो तो नामस्मरणात असतो दिवसभर, श्रीकृष्ण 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 भगवानांचा तो भक्त असतो, तो दिवस रात्र त्यांच्या नामस्मरणात असतो. तर आता काय झालं की हे जे शिष्य होते ते यायला कंटाळा करायला लागले. तर जसं हा हाक मारेल त्या शिष्यांसाठी, ह्यानं म्हणजे ते यायचे बंद झाले तरी जे गुरु होते त्यांना हाका मारायचे बंद केले नाही. त्याला जसं लागेल जे जे काही त्याला हवं असेल तेव्हा तो हाका मारतच होता, पण त्यावेळी शिष्य यायचे नाही. पण त्यावेळी श्रीकृष्ण भगवान स्वतः यायचे, स्वतः त्याचं सगळं स्वच्छ करून त्याला जे काही पाहिजे ते देऊन करून त्याला जायचे. परत जेव्हा ते हाक मारायचे परत श्रीकृष्ण भगवान यायचे, त्यांची सेवा करायची आणि परत जायचे. नंतर नंतर हा गुरु विचार करू लागला की हे जे माझे शिष्य आहेत, अगोदर एवढं मी हाका मारत होतो तरी ते माझ्याजवळ येत नव्हते, पण आता एका हाकेत ते माझ्या जवळ येतात, माझं सगळं काही आहे, मी जे काही सांगते ते सगळं ते करून जातात. हे कसं काय एवढं, म्हणजे हे कसं काय घडते? तर त्याला कळून आलं की हे आपले श्रीकृष्ण भगवानच आहे, आपले परमेश्वरच आहे आणि ते स्वतः आपली सेवा करतायत, ते स्वतः आपल्या हाकेला धावून येत आहेत. तर सांगण्याचा उद्देश हा आहे की आपल्या भक्तीत एवढी ताकद पाहिजे की स्वतः स्वतः भगवान आपल्या, स्वतः परमेश्वर स्वतः आपल्या सेवेसाठी आपल्या हाकेत हजर राहिले पाहिजेत, एवढी आपल्या भक्तीत ताकद पाहिजे. तर अशा प्रकारे तुम्ही भक्ती करा, नक्कीच सगळं तुम्ही फक्त सेवा करा, सगळं काही स्वामीवर तुम्ही सोडून द्या. तुमची जी काही इच्छा आहे, जे काही तुम्हाला हवं आहे, स्वामी ऐकणार हो, सगळं ऐकणार तुमचं. फक्त तुम्ही मनापासून करा आणि त्या गोष्टीचा वेळ आल्याशिवाय कुठलंही काही होऊ शकत नाही. स्वामी स्वतः सांगतात की मी नियतीच्या पुढे मी सुद्धा जाऊ शकत नाही. तर आपली जेव्हा त्या गोष्टीची वेळ येईल ना, तर ते नक्कीच तेव्हा स्वामी पूर्ण करणार. तोपर्यंत स्वामीवर श्रद्धा ठेवायची, मनापासून त्यांची सेवा करायची आणि नामस्मरणात राहायचं. दिवसभर नामस्मरणात तुम्ही राहा आणि स्वामींची सेवा करा. स्वतः बाळप्पा महाराज एवढे मोठे स्वामींचे भक्त होते, तर त्यांची किती परीक्षा घेतली स्वामींनी, खूप परीक्षा घेतली. आणि चोळप्पा महाराज, आपण जे स्वामींची सेवा करतो, आपण एक वेळा जर स्वामींचं जरी नाव घेतलं, एका दिवसासाठी जर स्वामींची सेवा केली, तर स्वामी म्हणतात की ते माझ्यावर भक्तांचं ऋण होतं माझ्यावर, तर ते मला फेडायलाच लागतं. फक्त एक वेळा जर तुम्ही स्वामींचं नाव घेतलं तर ते स्वामीवर ऋण बसतं, तर ते स्वामींना फेडायलाच लागतं. तर चोळप्पा महाराज जे होते पहिल्यांदा स्वामी चोळप्पा महाराजांच्या घरी आले. चोळप्पा महाराजांनी खूप स्वामींची सेवा केली. त्यांना त्यांच्या ज्या पत्नी होत्या त्या पण त्यांच्या खूप सेवा करायच्या. जेवढं यथाशक्ती चोळप्पा महाराजांना शक्य होईल तेवढी ते त्यांची सेवा करायचे. त्यांची आज्ञा त्यांनी कधीच मोडली नाही. नंतर नंतर जसं जसं स्वामींची प्रसिद्धी वाढली तसं चोळप्पा महाराजांना पण थोडाफार पैशांचा लोभ झाला आणि नंतर जेव्हा स्वामींना ते कळालं तेव्हा ते स्वामी त्यांच्या घरातून निघाले बाहेर. स्वामी चोळप्पा महाराजांच्या घरी राहिले नाही, स्वामी चोळप्पा महाराजांच्या घरातून बाहेर निघाले. पण स्वामींनी चोळप्पा महाराजांवरचं जे ऋण होतं ते स्वामी जिथे थांबले होते तिथं माणसं होती, त्या माणसांच्या समोर स्वामींनी झोळी घेतली आणि झोळी घेऊन त्या माणसांजवळ स्वामींनी भिक्षा मागितली आणि स्वामींनी भिक्षा मागून जे काही पैसे जमा झाले होते, त्यावेळी 100 रुपये स्वामींकडे जमा झाले होते, ते 100 रुपये स्वामींनी चोळप्पा महाराजांना दिले आणि त्यांना म्हटलं की तुझं ऋण फिटलं. तर असे आपले स्वामी आहेत, आपल्या भक्तांचं ऋण ते कधीही अंगावर घेत नाही. तर आपण एवढी सेवा करतोय स्वामींची, पारायण करतोय, माळा जपतोय, नामस्मरण करतोय, एवढं काही आपण स्वामींचं करतोय, तर स्वामी ते ऋण कसं काय आपलं फेडणार नाहीत? ते देणारच, त्याचं फळ आपल्याला, त्या सेवेचं फळ स्वामी आपल्याला देणारच. फक्त तुम्ही स्वामीवर विश्वास ठेवा. हे कलियुगातले आपले देव परमेश्वर आपले स्वामी आहेत आणि कलियुगात जी आपण भक्ती करतो, फक्त नामस्मरण केलं तरी आपले देव, आपले स्वामी, आपले परमेश्वर आपल्या समोर हाकेला उभे राहतात. पूर्वीच्या काळी त्रेतायुगमध्ये, द्वापरयुगमध्ये जे काही होते त्यावेळची जी ते कितीतरी तप करायचे, कितीतरी वर्षांपर्यंत ते तप करत होते. गुफेत जाऊन तप करायचे, जंगलात जाऊन तप करायचे, तेव्हा कुठे त्यांचे ज्या काही इच्छा होत्या त्या पूर्ण होत होत्या. पण आपण एवढं भाग्यवान आहोत, आपल्याकडे एवढं पुण्य आहे, पुण्यच म्हणायचं ते, की आपण संसारात राहून पण सगळे कर्तव्य कर्म करून पण फक्त स्वामींचं नामस्मरण केलं की आपली वाटचाल समोरची मोकळी होते, आपल्या मनातले जे काही आहे ते चांगल्या इच्छा पूर्ण होतात आणि आपण सुखी समाधानी जीवन जगतो. तर तुम्ही फक्त स्वामीवर विश्वास ठेवा आणि मनापासून जे काही करणार आहे ते फक्त मनापासून करा स्वामींचं. स्वामी तुमचं नक्की ऐकणार. तुम्ही म्हणताय ना हे एवढं केलंय तेवढं, काही सुद्धा करू नका. तुम्हाला आता तुमची काही इच्छा राहिली नसेल हे करायची, काही सुद्धा करू नका. फक्त तुम्ही स्वामींच्या चरणी ते सगळं काही तुमच्या इच्छा आहेत त्या सगळ्या स्वामींच्या चरणी तुम्ही सोडा.
आणि तुम्हाला जशी जमेल तशी तुम्ही सेवा करा. बघा तुम्हाला नक्कीच प्रचिती येणार, नक्कीच स्वामी. आणि जे काही ज्यांनी कुणी एवढे दिवस पारायण केली आहेत, गुरुवार केले आहेत, जे काही अजून स्वामींची 3 11 माळा अध्याय 3 वाचत आहेत, जे काही जेवढी होईल तेवढी सेवा करत आहेत, त्यांच्या पाठीमागे स्वामी आहेत. 100% त्यांच्या पाठीमागे स्वामी आहेत. फक्त ते भक्तांची परीक्षा घेत असतात किंवा त्यांचे काही प्रारब्ध असतात, त्यामुळे स्वामींची प्रचिती त्यांना मिळत नाही. आणि स्वामींना सारखं सारखं ह्या गोष्टीचा त्रास पण द्यायचा नाही की तुम्ही मला प्रचिती द्या, तुम्ही मला हे दिलं नाही, तुम्ही माझं हे ऐकलं नाही. अजिबात कुठलं काही स्वामींना तसं बोलायचं नाही. आपल्या ज्या काही भावना आहे, जे काही आहे ते फक्त आणि फक्त स्वामींच्या चरणी तुम्ही सोडून टाका आणि निश्चिंतपणे स्वामींची सेवा करा. आपली कर्तव्य कर्म व्यवस्थित चांगले ठेवा. नक्की स्वामी तुमच्या पाठीशी असणार आणि आहेत आणि तुम्हाला त्याचे फळ सुद्धा मिळेल. तुम्हाला नक्कीच त्या गोष्टींची प्रचिती सुद्धा येईल. तर खूप आपण स्वामींच्या बद्दल जेवढं काही बोलू तेवढं कमीच आहे. पूर्ण आयुष्यभर जर आपण आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत जर स्वामींबद्दल बोलत राहिलो ना तरी ते सुद्धा स्वामींबद्दल कमीच आहे. तर माझ्याकडची जी छोटीशी माहिती तुमच्यापर्यंत मला जी पोचवायची होती ती मी पोचवली. तर तुम्हाला कसं म्हणजे कशा प्रकारे स्वामींची भक्ती करायची आहे आणि कशा प्रकारे स्वामींना शरणागत होऊन मनाने मनापासून स्वामींची भक्ती करा, स्वामींना शरण जाऊन सेवा करा, नक्कीच तुम्हाला प्रचिती येईल, नक्कीच तुमच्या सर्व इच्छा स्वामी पूर्ण करतील.
स्वामी आपल्या पाठीशी आहेत आणि कायम उभे राहणार. तर ज्यांनी हार मानून घेतलेली आहे की आता सर्व काही संपलेलं आहे, आता काही होणार नाही, तर त्यांनी पुन्हा प्रयत्न करा, पुन्हा प्रयत्नाने उभे राहा आणि परत स्वामी सेवेला लागा आणि स्वामींची सेवा करा. बघा, स्वामींनी पण कौल दिलेला आहे. तर सगळ्यांनी परत हिमतीने उभे राहून स्वामींची सेवा करा, स्वामींना शरण जावा आणि मनोभावे भक्तीने आणि पूर्णपणे स्वामींना शरण जाऊन तुम्ही स्वामींची सेवा करा. स्वामींनी कौल दिलेला आहे तर परत हिमतीने उभे राहा आणि स्वामी सेवा करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.